AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नागरी समस्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी नवी मुंबईतील सानपाडा परिसरात एक वेगळाच उपक्रम पाहायला मिळाला. दैनिक समर्थ गावकरीचे मंत्रालय प्रतिनिधी विष्णू बुरे यांनी सानपाडा ब्रिज जवळील बस स्टॉप शेजारी असलेल्या उघड्या व धोकादायक गटारीच्या चेंबरवर रांगोळी काढून बेलपत्र वाहून पूजा अर्चा केली. या उपक्रमामागचा उद्देश स्पष्ट करताना बुरे यांनी सांगितले की हे चेंबर अनेक दिवसांपासून उघडे आहेत. आम्ही त्या संबंधित वेळोवेळी बातम्या लावल्या, पण त्याचा काही फायदा होताना दिसत नाही. त्यामुळे हे आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर आली. या उघड्या चेंबरमुळे पादचाऱ्यांना अपघाताचा धोका आहे. तसेच परिसरात अस्वच्छता वाढली आहे. प्रशासनाने वारंवार निवेदन देऊनही दखल घेतली जात नव्हती, म्हणून हा शांततामय पण लक्षवेधी मार्ग निवडला.
नमस्कार, आपण नवी मुंबईच्या सानपाडा परिसरामध्ये आपण आहेत. सानपाडा परिसरामध्ये आपण सानपाडा रेल्वे स्टेशनच्या हायवे साईडला बस स्टॉप आहेत. तिथे आप बघू शकतो एवढ्या मोठ्या प्रमाणात खड्डा पडलेला आहे. इथे कोणी कुठल्याही प्रशासनाचं लक्ष न देता इथे पत्रकार बांधवांच्या वतीने इथं खड्ड्याचं स्वागत करण्यात आलं आहे. इथे मंत्रालय प्रतिनिधी आपल्यासोबत आहे, यांच्याशी बातचीत करणार आहे. सर, काय सांगाल, किती दिवसापासून आपण पाठपुरावा करता?
हा खड्डा मी गेले 2-3 महिन्यापासून बघतो, पण त्या दिवशी काही कारणास्तव इथं थांबलो असता तर मला तो बरं नाही वाटलं, कारण पावसाचे दिवस आहेत. तर बघू शकता हे फुटपाथ आहे ना पूर्ण पॅक होतोय, त्याच्यामुळे हा चेंबर दिसत नाही कोणाला. आणि इथे हजारो संख्येने संध्याकाळी पॅसेंजर येतात. इथं लक्झरी असतात, काही मुंबई पुन्हा गाड्या चालतात, त्यांचे पॅसेंजर येतात, मुलं बाळं घेऊन येतात. तर बायचान्स हा जर पाणी जर साचला कोणाला दिसला नाही तर याच्यामध्ये जीवितहानी होऊ शकते. बघू शकता इथपर्यंत आलं आहे. माणूस जर पडला तर पहिला याच्यावर आपटल, तो इथंच मारणार तो. तर माझी याच्या आधी पण आम्ही 2 न्यूज बनवल्या इथे. मी सर्व खड्डे असले ना पहिला त्यांचे निवेदन देतो, एक न्यूज बनवतो, नाही ऐकलं तर मग असे माझ्या माध्यमातून एक पूजा अर्चना करून याची मी हे करतो. आम्ही आता शासन प्रशासनाला सांगून वैतागलोय. तर आज मी या पूजेच्या माध्यमातून या खड्ड्यालाच विनंती केली, या चेंबरला विनंती केली की बाबा कोणाचा जीवितहानी करू नको आणि तू सर्वांचं संरक्षण कर. कारण इथले जे रोड कॉन्ट्रॅक्टर असतील, नवी मुंबई महानगरपालिका असेल, त्यातले अधिकारी हे सगळे झोपलेले आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची जाग आलेली नाही. कारण खड्डे दुनियाभरचे खड्डे आहेत, खड्ड्याची सवय झालेली आहे जनतेला. कारण ह्या खड्डा नसून इथं बघू शकता, इथं कुठल्या मागे इथं बांधव सांगत होते गाडी इथं अडकली होती, सुदैवाने ते गाडीचा स्पीड कमी होता, त्यानंतर ते गाडी पलटी होऊन जीवितहानी झाली असती. कारण गाडीमध्ये पॅसेंजर असतात, छोटे मुलं असतात, जीव जायला किती वेळ लागतो हे बघू शकता. मोठमोठ्या प्रमाणात इथं 2-2 अडीच अडीच फुटाचे पाईप टाकलेले आहेत. छोटं बाळ जर पडलं ना तर पाण्याच्या प्रवाहासोबत तो बाळ पण वाहून जाईल, कोणाच्या हातात लागणार नाही. तर माझी शासन प्रशासनाला विनंती आहे, बघू शकता जेवण निकृष्ट दर्जा दिला तर आमदार मारतात, मारहाण करतात. माझे शेतकरी बांधव आता विदर्भामध्ये कित्येक लोकांचे फोन आले, पेरणी केली, 70% बियाणं निघालं नाही. तर मग त्या बी जो कृषी मंत्री आहेत, त्यांनी शेतकऱ्यांनी मारायचं का कृषी मंत्र्याला? आता 70% जे बियाणं ते निघालंच नाही, शेतकरी हैराण झालेले आहेत. वरून पाऊस येतोय, कधी येत नाही आणि शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय वेळ नाही, आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. तर माझी शासन प्रशासनाला विनंती आहे, एक आमदार कोणाला मारतो त्याची ब्रेकिंग न्यूज बनते. आज माझा शेतकरी बांधव आत्महत्या करायला प्रवृत्त झालेला आहे, त्याचा कोणी वाली नाही, त्याची दखल घ्यायला कोण तयार नाही. कोण समाजसेवक असतील, पत्रकार असतील, आमदार असतील, खासदार असतील, फक्त वोटिंग आलं, आश्वासन द्यायचं आणि निघून जायचं. पण आमचा शेतकरी राजा मागतोच काय हो, फक्त त्याला चांगला भाव जर दिला ना तर मंत्र्या संत्र्याकडे तो पाय पडायला काय बघायला पण येणार नाही. पण माझी शासन प्रशासनाला विनंती आहे, अशी देशावर लोकांची करू नका. आणि या चेंबरची ते MMRD असेल किंवा महानगरपालिका असेल, याची दुरुस्ती लवकरात लवकर करावी, जेणेकरून इथं कुठली दुर्घटना होणार नाही. आणि येत्या काही दिवसात या चेंबरची पाहणी नाही केली, ज्या विभागामध्ये हा चेंबर येतो त्या विभागाच्या अधिकाऱ्याचे फोटो लावून इथं मी पूजा अर्चना करणार आहे. याची दक्षता MMRD असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल आणि जे सेक्टरमध्ये हा चेंबर येतो त्या अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी, कारण त्यांचे इथं फोटो लावून मी पूजा अर्चना करणार आहे. याची दखल या सर्व कर्मचाऱ्यांनी घ्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
ठीक आहे, चला या हात येता येईल. मनीष बोला, असू द्या ना, स्टँडिंग घ्यावं तसा, स्टॉप नाही तरी कुठे जाता? पडलं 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 पडलं.
चलो घ्या घ्या घ्या, आता उभं घ्या.
चालू आहे, घ्या, स्टँड करा ना, स्टॉप करा कुठला तरी. <laughs> किती आहे चौघांचे? एक चालू, स्टॉप करा.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.